तीन वर्ष थकीत ऊसाची बिले.
बरोबर आहे तुमचं, रास्ता आहे भावना.
शेतकरी एकजुटीचा.
अडचण असल्याशिवाय जाणून बुजून आम्ही ते करणार नाही.
या सोलापूर जिल्ह्यातील कारखानदारांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
मी लगेच हसत उठून गेलो असतो चार दिवसांनी द्या म्हणून.
इडा पिडा टळू दे. गणेश दादा, गणेश दादा, भीक नको हवे आम्हाला.
विठ्ठल परिवाराचे नेते गणेश पाटील यांच्या घरासमोर शेतकऱ्यांचं आंदोलन. थकीत ऊस बिल द्या अन्यथा उठणार नाही. पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल परिवारातील युवक नेते कृषीराज शुगरचे चेअरमन व अध्यक्ष गणेश पाटील यांच्या भोसे येथील साखर कारखान्याकडून गेली तीन वर्षापासून ऊस दराच्या हक्काचे पैसे न दिल्यानं माढा करमाळा तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून गणेश पाटील यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात आलं. शेतकरी संघटनेच्या नेत्यांसह शेकडो शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले. पंढरपूर तालुक्यातील भोसे येथील गणेश पाटील यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात आलं. पहा शेतकरी आंदोलनात काय घडलं.
पंधरा महिन्यात येथीलच नवनाथ कोरटे म्हणून मामा इथं त्या पाहुण्यांना बोलवून ह्यांच्या वाड्यात आलो होतो. ह्यांच्या संग माझी बातचीत झाली होती. मला त्यावेळेला अटॅकचा झटका येऊन गेलेला होता आणि मी ती जी माझी ट्रीटमेंट झालेली फोटो वगैरे होतं ती संग घेऊन आलो होतो. मग ही म्हणलं हे असं असं मला पैसे लागणार आहेत, निम्म अर्धे तरी पैसे मला आज मिळावं होतं, माझ्या जरा जास्त अडचण आहे. मग त्यावेळेस त्यांनी काय ऐकून घेतलं नाही, एक महिन्याने पैसे मिळतील अशी त्यांनी हमी दिली. माझ्याबरोबर दुसरी गाडीवर मला येता येत नव्हतं म्हणून मी भाड्यानं चारचाकी गाडी करून आलो होतो. मग एका महिन्याचा वायदा दिला होता. परत मी काय महिन्याने फोन केला, फोन काय उचलला गेला नाही, रेंजच्या बाहेर म्हणायचा. मग परत काय मी प्रयत्न केला नाही. त्याच्यावर मागल्या सहा महिन्यात एक हेलपाटा केला होता. हे महेश पानबुडे म्हणून अकोल्याचे होते, त्यांच्या संग आलो होतो. त्यावेळेस बी महिन्याचा वायदा दिला होता आणि ते कागदपत्र बघितली सुद्धा नाही ते नुसती की बाबा अटॅकचं असं झालंय किंवा तसं झालंय. त्यावेळेस जास्त म्हणायला लागलं गेलं, नाहीतर त्यावेळेस निम्म जरी पैसे माझं दिलं असतं आणि आज तुम्ही म्हणताय की दोन दिवसांनी देतो हे, मी लगेच हसत उठून गेलो असतो चार दिवसांनी द्या म्हणून. पण अशा जी अडचण.
ठीक आहे, असू द्या, बसा. आता अडचण असल्याशिवाय जाणून बुजून आम्ही ते करणार नाही. बरोबर आहे तुमचं, रास्ता आहे भावना, तुम्ही बोललं पण पाहिजे.
आमची ना अडचण वाटतंय.
ठीक आहे, बसा.
आम्ही बस शांत बसता मग जरा, शांत बसावं जरा.
उचित नाही का आता?
हा, पोलिसांचा काय आहे का विषय तुमचा?
शांत बसलोय आम्ही.
सध्या जिल्हाधिकारी सदोतीस एकतीसचा आदेश आहे जमावबंदीचं.
तो एक आदेश आहे ते आम्ही तुम्हाला सांगालोय समजमध्ये.
हे तुम्हाला कायदेशीर विषय सांगितलं तुम्हाला फक्त एवढा. आमचा त्यात काही विषय नाही.
ए थांबा, येऊ नका लागा इकडे. काय आले आता?
ए चला रे बाकीचे.
ए येऊ नका, थांबा.